आम्ही बाजरी राखायला आलेले इथं. पूजा, इथं येऊन बस ना बा, मी जाते खाली बा स्वयंपाक करायला वागा. अण्णा तुम्ही हाणतात पाखरा, मी जाऊ घरी मग. तू कुठं निघली? तुला मोबाईल इथं बस पाखर राखायला बसते दी करून. भावानो आता आम्ही निघलात घरी. अण्णा म्हणले राखतो पाखरं म्हणून. हा बघा ही रानू लगेच निघली माझ्यासोबत. राणी आहे ए रानू, कुठं निघलीस? राणी तू कशाला येईलीस माझ्यासोबत? जा तिकडं. इकडं पडली बघा भावानो बाजरी इतकी कणस लय आले भारी. हा बघा असले कणस झाले म्हणून बाजरी पडली वाऱ्यानं. थांब थोडं निसतं तुला सांगते कसं असते ते. हा बघा पूजा राणीला घेऊन चालली. राणी काही जात नाही या, बळच वडीत न्यावं लागतंय.
तू थांब थोडी नाही. भाऊ, कुठं चालला तुम्ही यदुआ? रानात इतकं बेगीन ना? जेवण ते तरी केलंय का नाही या?
हो. बाजरी जाऊन तरी काढ की.
तितके गो बाजरी काढायला आणि का आलीच नाही आणि काय काढावं बाजरी?
आली की.
नाही ना आली. एक डांबा आला, इकडला आला या पलकडला राहिला या.
दोन भूत झाला मागून फरक उचललं बिगीन लागली.
बाजरी समजा आली नाही. तुमची जेवारी नाही ना आली काढायला आणि?
माझ्यावर बंद केला.
बरं, तुम्ही आता काय काम काढलं या जायला रानात?
ना पण बाबाची.
आता 8 तर वाजले, तर 8 वाजून 14 मिनिटं झाली तर.
उशीर झाला गायला, मगच पाणी पिते मी.
मगच पिते या? मग या पाणी पाजून आता.
हम्म. देवात काढलंच ना बरे, गेलीच नाही.
नाही गेले यंदा देवाला.
हा?
नाही म्हणले पुढल्या वर्षी जाऊ तर.